Kolhapur आतील चेतन आणि अनिता घाटगे या दाम्पत्याच्या पोटी जन्मलेल्या अन्वी घाटगे या 4 वर्षाच्या मुलीनं आणखीन 2 विक्रम करत आपलं नाव जागतिक पातळीवर उंचावलं आहे. केरळ राज्यातील सर्वात उंच शिखर असलेल्या मिसापुल्लीमला हे ८,६६१ फूट उंचीचं शिखर तिनं अवघ्या 90 मिनिटात सर केलं, तर तामिळनाडू राज्यातील दोडाबेट्टा हे ८,६५२ फूट उंचीचं शिखर पादाक्रांत करून जगातील सर्वात लहान गिर्यारोहक म्हणून अन्वीनं लौकिक मिळवला. तिच्यावर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय.
अनिता आणि चेतन घाटगे यांचं एकुलती एक अपत्य म्हणजे अन्वी. या मुलीला आईवडिलांच्या प्रोत्साहनामुळं लहानपणापासूनच गड किल्ल्यांची आवड निर्माण झाली आहे. वयाच्या अवघ्या 2.5 वर्षाची असतानाच तिनं आईवडिलांसोबत गड किल्ल्यांची भ्रमंती सुरू केली. 2 वर्ष 11 महिन्यांची असताना अन्वीनं महाराष्ट्रातील सर्वात उंच असणाऱ्या सह्याद्री पर्वतरांगेतील कळसुबाई शिखरावर पाऊल ठेवलं. त्यानंतर 3.5 वर्षाची असताना तिनं कर्नाटकातील मुल्यनगिरी पर्वत सर केला. सर्वात कमी वयातील गिर्यारोहक म्हणून अन्वीचं नाव वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदलं गेलंय. देशभरातील गड किल्ल्यांची भ्रमंती करत अन्वी नवनवीन विक्रम करत राहिली आहे. नुकतंच तिनं केरळ राज्यातील ८,६६१ फूट उंचीचं मिसापुल्लीमला हे सर्वोच्च शिखर सर केलं. अवघ्या 90 मिनिटात तिनं हे शिखर गाठलं. या उपक्रमामुळं अन्वीच्या नावावर आणखी एका रेकॉर्डची नोंद झाली आहे. त्यानंतर ८,६५२ फूट उंचीवर असलेलं निलगिरी पर्वतरांगेतील तामिळनाडू राज्यातील दोडाबेट्टा हे शिखर अन्वीनं केवळ 50 मिनिटात सर केलं. महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ राज्यातील सर्वोच्च शिखरं सर करून सर्वात लहान वयातील गिर्यारोहक होण्याचा बहुमान अन्वी घाडगेनं पटकावलाय.